आज आपण चिकन बिर्याणी करणार आहे. त्याच्यासाठी आपण तांदूळ उकडून घेतला आहे, छान शिजवून घेतला आहे, मोकळा बासमतीचा राईस घेतला आहे इथे आपण. आणि इथे चिकन घेतलं आहे आणि त्याला दही, हळद, मीठ आणि तिखट हे सर्व लावून आपण मॅरिनेट करून घेणार आहे पंधरा मिनटं. आणि यात आलं लसूणची पेस्ट पण टाकली आहे. हे पंधरा मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. तर आता आपण इथे दोन कांदे चिरून घेतले आहे, एक मोठा टमाटा घेतला आहे, बिर्याणी मसाला घेतला आहे, हळद आणि तिखट घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि इथे चिकनचा मसाला घेतला आहे. तर आता आपण प्रिपरेशन करूया. आता आपण तेलामध्ये जिरं आणि लसूण टाकलंय आणि याच्यामध्ये आता मी कांदा घालणार आहे. कांदा घातलाय तर आता टोमॅटो घालते आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये मी आता हळद घालणार आहे, तिखट थोडंसं घालणार आहे आणि आता हा मी चिकनचा थोडा मसाला टाकणार आहे यात. आता मी बिर्याणी मसाला घालते यात थोडासा. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेतलंय. आता याला तवंग सुटलाय छान. आता आपण याच्यात मॅरिनेट केलेलं चिकन टाकणार आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया. आता आपण यात थोडं मीठ ऑलरेडी घातलंय आणि मॅरिनेट करताना पण घातलं होतं. आता ही भाजी आपण कुकरला एक शिट्टी काढून घेऊया. आता आपण कढईमध्ये तूप टाकलंय आणि आता आपण लेअर लावणार आहे. खाली भाताचा लेअर लावणार आहे आणि त्याच्यावर आपण चिकन टाकणार आहे. आता आपण चिकनचा लेअर लावणार आहे इथे.
आता आपण चिकन वरून भाताचं लेअर परत लावणार आहे. आणि आता आपण याला थोडीशी गरम करून घ्यायची आहे. आपण ही बिर्याणी दहा मिनटं वाफवायची आहे. खाली आपण इथे तवा घेतला आहे कारण की ती खाली लागू नये म्हणून. आता आपण याच्यावर झाकण ठेवून याच्यावर दम देऊन घेऊया. तर आता आपली बिर्याणी chicken biryani रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी झाली आहे. टेंडर चिकन पण खूप टेंडर आणि छान झालं आहे. तर तुम्ही ही बिर्याणी नक्की घरी ट्राय करून बघा. Thank you. आणि आवडल्यास चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा.